जगतातलं सत्य तत्व अजून कळलंच नाही. अज्ञान रूपी झोपेमध्ये गाढ झोपी गेलोय आपण. जाग व्हा, ऐका लक्ष.
आता जागा रे भाई रो जागा, आता जागा रे भाई रो जागा, हो जागा रे भाई रो जागा, हो जागा रे भाई रो जागा. चोर दिसल्या, चोर दिसल्या, चोर दिसल्या, लाडू रे भागा, जागा रे भाई रो जागा, आता जागा रे भाई रो जागा.
वा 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 वा, सोपं न हो माय, खरंच सोपं नाही. कीर्तन आता आज एकादशी आहे, कीर्तन झाल्या झाल्या फराळ करा करा. नाही केली जे हो तरी एवढं वर आहे, केल्यावर तर मग काय खरं नाही. अतिशय गोड गोड बरं का. चला जाग व्हा, जाग, अज्ञानरूपी झोपेतून जाग व्हा. ही जागा झोपण्याची नाही, लक्ष देऊन ऐका. काही लोक महाराजांच्या पुढे बसून कीर्तन ऐकत नाहीत, त्यांना माहित आहे आपल्याला झोप येते म्हणून. हां, ते मंडपात बसत नाहीत, अंथरून टाकले तिथं त्यांना बसू वाटत नाही. एकटा जीव ती पटंगणात वारवसाला बसते महाराज, मस्त वाऱ्याची झुळूक आली की झोपते. कधी झोप लागली त्याला पत्ता नाही, कीर्तन संपलंय त्याचं भान नाही. कीर्तन संपल्यावर प्रसाद वाटणारा जवळ गेला तेवढंच उठतंय झोपेत. घेतला प्रसाद झोपेतच, पुन्हा लागला डोळा, पडला प्रसाद गवतात.
कीर्तन झाल्यावर 2 तास भजन केलं भजनी मंडळाने. आणि मग भजनी मंडळ घराकडे जाताना ह्याला उठवलं, ए उठ, यायचं नाही का घरला? हे म्हणलं कीर्तन झालं का? अरे हेळवा का भजन झाले म्हणलं, तुला कसली झोप लागली, उठ थांब थांब माझा प्रसाद पडलाय. आता हे बसलं होतं गवतात, बाहेर होता अंधार, झोपीत घालायला हात कुठे व्यास, काय शोधायलंय?
प्रसाद.
प्रसाद प्रसाद आहे की नाही? देवळातला प्रसाद राहिला बाजूलाच, ह्यानं गवतातला दुसराच प्रसाद उचललं. माय उचललंय ते उचललंय, हातात काय आलंय बघाव का? झोपीतच म्हणतोय घरला कवा नेऊ खाऊन टाकतो. खा. त्यानं मातीचा खडा प्रसाद म्हणून खाल्लं. तुम्हाला काय वाटलं? काय असं आहे महाराज, जे आमच्या मनात नाही ते तुमच्या ध्यानात कसं येतंय देव जाणे. तुमचे विचार म्हणजे महाराजाच्या पुढे 2 किलोमीटर पळते असं हे झोपीमुळे होते. हा जागवा. चला, बुद्धीचा पालट धरा रे काही, मागोता हा नाही मनुष्य देह. लवकरात लवकर विचारामध्ये परिवर्तन करा, बुद्धीचा पालट करा, कारण हा जन्म पुन्हा नाही बरं. सगळं मिळतं जगामध्ये. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्व पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. सगळं मिळेल बघा. गेलेला पैसा पुन्हा कष्टानं मिळवता येईल. पुनर्वित्तम पुन्हा पैसा मिळवता येईल. पुनर्मित्रम, एखादा मित्र जर तुम्हाला सोडून गेला तर दुसरा मित्र बनवता येईल येईल. पुनर्भार्या, बायको जर रागा रागानं माहेराला गेली, जाऊन कोणाची पण जर गेली तर तिला विनंती करून घरी बोलवता येईल येईल.
येत.
नाहीच आली, हा कोण म्हणलं दुसरी?
दुसरी.
आता पहिलीची पंचायत आहे आबा. आता काही लोकांनी 50 केली अजून नाही, आणि दुसरी कशी? बरं मिळते मिळते. शास्त्र सांगतंय पुनर्भार्या, भार्या म्हणजे पत्नी सुद्धा पुन्हा मिळेल. पुनर्मही, जमीन सुद्धा पुन्हा खरेदी करता येईल. पण न शरीरम पुन्हा पुन्हा, एकदा निघून गेलेलं शरीर मात्र कधीच पुन्हा मिळत नाही. म्हणून सावधान, जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक, हा जन्म पुन्हा मिळत नाही. म्हणून या जन्मामध्ये लवकरात लवकर सावधान होऊन बुद्धीचा पालट करा आणि याच बुद्धीनं उद्धाराचा विचार करा. बरं, बुद्धीचा पालट धरा रे काही, मागोता हा नाही मनुष्य देह. आणि अजून ऐका, माणसानं विचार करायचाच असेल तर वेळेत करा. वेळ निघून गेल्यावर विचार करण्यात मजा नाही. दिव्याला तेल घालायचा विचार कधी केला पाहिजे? जोपर्यंत दिवा चालू आहे तोपर्यंत. बरोबर. दिवा विझून गेल्यावर तेलाचं दान काय कामाचं? निर्वाण दीपे किम तेल दान. बरोबर आहे की नाही? काय कामाचं आहे पुन्हा?
चोरी गतीवा किम सावधानम. चोरांनी चोरी करून निघून गेल्यावर पुन्हा सावध होण्यात काय मजा. जागलीला गेले शेताकडे, जागलीला धान्याची रास झाली, 50-50 पोते हरभऱ्याचे शेतात आहेत आणि जागलीला म्हणून गेले. मग जागावं का झोपावं? जागावं, जागावं, आहे की नाही? आपल्या धान्याचं संरक्षण व्हावं वाटत असेल तर त्यांना रात्रभर जागावं लागेल, तर धान्य सुरक्षित राहील. आणि जागलीला जाणाऱ्या माणसानं कमी जेवावं. जवळजवळ ज्याचं जास्त जागरण आहे त्यांना रात्रीचं जेवण कमी करावं बरं का. सहसा टाळावंच, रात्रीचं जेवण करू नये, आरोग्याला चांगलं नाही ते. आणि झोप लागते बरं का बाबा, झोप लागते. कचकून खाल्ले बाबा, करदुरा तुटस्तवर हाणले, दोन रगी खांद्यावर घेतलंय, खालीवर घालून निवांत झोपले महाराज. चोर आलेत बी, पोते टेम्पोत घातलेत बी, निघून गेलेत बी, पठ्ठ्याला जाग आणि पहाट पहाट गारवा लागायल्यावर उठले, बघतोय तर पोतेच नाहीत की.
नाही.
हातात काठी घेतले ना अख्ख्या वावरात हिंडाले. कुठं आहे चोर? या म्हणो एकीला बघतो चोर आडतीवर. चोरावाचं गेल्या गेल्या माप झालं, भाव बी चांगला लागला. चोरीच्या मालाला भाव चांगला लागतंय, भाव चांगला लागला. पट्टी घेऊन ज्याच्या त्याच्या घरी. चोरी गतेवा किम सावधान. अरे चोरानं चोरी करून निघून गेल्यावर पुन्हा सावध होण्यात मजा नाही. वयोगते किम वनिता विलास. माणसानं लग्नाचा विचार कधी करावा गुरु महाराज? 21 ते 25 मध्ये, 21 ते 25 मध्ये का 75 ला?
25.
75 वय झालं, कडक धोतर घातलं, इस्त्रीचे कपडे अंगावर तैट, पांढऱ्या केसाला काळी डाय, तोंडातले दाट चट पडले होते, डुप्लिकेट कवळी, मस्त असा शर्टाला फॉग मारलं, घुंगराची काठी हातात, खडाव जोडा पायात, आणि खट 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 निघाल. लोक म्हणले दादा कुठं? पोरगी बघायला जाऊ आता. वयोगती किम वनिता विलास. काही गोष्टीचा विचार वयानुसार सोडला पाहिजे, बरोबर? तसं परमार्थाचा विचार सुद्धा योग्य वेळेत योग्य वयात केला पाहिजे. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तो आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्र जाय चुकू नको. जोपर्यंत इंद्रियामध्ये ताकद आहे, आयुष्य शिल्लक आहे, तोपर्यंतच परमार्थाचा विचार करा. वय निघून गेल्यानंतर नाही. जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत, काय उपयोग आहे?
उठा साधू संत साधा आपुले हित, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत.
क्या बात है, जय हो. उठा साधू संत साधा आपुले हित, आपलं हित साध्य करा. लवकरात लवकर जाग व्हा, सावधान व्हा. आजपर्यंत झालं ते झालं, मग आयुष्य संपून गेल्यावर पुन्हा परमार्थ करता येत नाही बरं. इंद्रियातली ताकद कमी झाल्यावर पुन्हा नाही करता येत. लवकरात लवकर विचार करा. बुद्धीचा पालट धरा रे काही, मागोता हा नाही मनुष्य देह. आपल्या हितासाठी प्रयत्न करा. तुकोबाराय म्हणतात आपण आपल्या हितासाठी प्रयत्न करताना दिसत नाहीत, पण घरादारासाठी, पत्नीसाठी, मुलाबाळासाठी, धन संपत्तीसाठी मात्र रात्रंदिवस आपला सायास आहे. सायास करीशी
प्रपंच
प्रपंच दिन निशी, दिन निशी म्हणजे दिवस रात्र. हरिशी न भजसी कोण्या गुन्ह्या, देवाचं भजन करताना आपण दिसत नाहीत, स्वतःच्या उद्धारासाठी प्रयत्न करत नाहीत. आपुल्या हिताचे न होती सायास, आपल्या हितासाठी आपला सायास नाही. गृहदारा आस धनवित्त, घरादारासाठी मात्र रात्रंदिवस सायास आहे. बरं बघा तुम्ही बरं, ज्या प्रपंचासाठी, ज्या घरादारासाठी, ज्या मुलाबाळासाठी आपण सायास करतो, तो केलेला सायास तरी आपल्या हिताचा आहे का? तुकोबाराय म्हणतात नाही. तुम्ही कितीही प्रपंचासाठी रात्रंदिवस कष्ट करा, सायास करा, तो प्रपंच, तो संसार शेवटी तुम्हाला दुःखच देणार आहे, तो सुख देणार नाही महाराज तुम्हाला. 50 लाखाचं घर जरी तुम्ही बांधलं ना, 50 लाखाचं कष्टानं घाम गाळून, तरी तुमचंच पोरग तुम्हाला म्हातारपणी त्या घरात ठेवेल का नाही गॅरंटी नाही. नाही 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 नाही. पण 5,000 रुपये पट्टी मंदिराच्या बांधकामाला देऊन बघा, त्या मंदिरातून उठवायची ताकद कोणाच्या बापाची होत कुठं खर्च करायचा जरा विचार करून करीत जा.
नाही.
हा हक्क इथं दाखवता येते बरं का. पोरानं घरातून हाकलून दिल्यावर शेवटचा मुक्काम कुठं आहे?
मंदिरात.
माळकरी बी असू दे ना, बिनमाळाचं बी कुठे येत आहे? आणि मला तर वाटतंय आता जवळजवळ उन्हाळ्यात महाराज, उन्हाळ्यात माणसं घरी कमी देवळात जास्त आहे. बिनमाळाचे बिनबुक्याचे उघड बम होऊन येते ना.
हा, पंख्याचं बटन दाबते, वाढीव वाढीव जरा पीड वाढीव पंख्याची, गार लागते ना देवळात महाराज. घरच्या कूलरचं बिल वाढतंय, इथं देवळात पडते. देवळात कोणी झोपावं माहित आहे काय? जन देवळाच्या बांधकामाला पट्टी दिलंय त्यानं, बरं, नाहीतर कवा देऊळ बोकांडी पडल. जरा इको कमी करावं, इको जरा. हा, 1993 ला आमच्या इकडे भूकंप झाला बाबा. काही मंदिरं पडली गावातली, गावच्या गाव झाले महाराज माती मोठी. काही लोक मंदिरात अडकून मेले. लोक म्हणले बघा बघा देवळात झोपलेली माणसं मरावे का? पुन्हा सर्वे केला, उकरून बाजूला काढलं तर सगळीच बिनबुक्याची. हा, सांगता येत नाही महाराज. द्यायचं महाराज देवळात पट्ट्या. आणि उन्हाळा दिवस चालू आहे, देवळात झोपताना जरा जपून झोपा. एक जण उघडं बम झालं आणि देवळात झोपलं. डिहरी जरा मोठी, श्वास घेतली की वर जायची, सोडलं खाली जायची. आणि त्याला होता गोरायचा नाद असं. सुटली अंगणवाडीची शाळा. त्या मॅडमनं लेकरावाला स्टीलच्या डब्यात पोळका चिकट भात दिलता बरं, आणि सांगितलं होतं घरी गेल्याशिवाय उघडायचं पोळतोय म्हणून.
नाही,
ती पोरं निघाली पिशवी हलवीत महाराज. देवळा पडून असाच रस्ता होता. लेकरं दोघं निघाली आणि हिप झोपलं होतं आणि गुरायलं. लेकराच्या कानावर पडला आवाज. ते एका पोरानं बघितलं त्या ढिरीकड, वर खाली वर. त्यानं दुसऱ्या पोराला म्हणलं पिंट्याव हो त्यो मज्जा, आता काय मज्जा आहे. दोघांनी बी पिशवी बाजूला ठेवली, एकानं खिशातली पेन्सिल काढली आणि डिरीवर ठेवली. ती पेन्सिल बी डिरी बरोबर वर खाली वर. अहो ह्याला जाग नाही हो, कसली झोप लागली असेल. खेळून खेळून पोरं दमले. एक जण म्हणलं पिंट्याव भूक लागली आपण जेवावं, चल. आता जेवायला काय होतं, स्टीलच्या डब्यात पोळका चिकट चिकट डब्याला हात लावला, एक किलो पोळलं रे, पोल आलंय पोल आलंय.
भात.
दुसरं म्हणलं पिंट्याव हो आपण ही डब्बा त्या ढिलीवर ठेवावं, आहे का फजिती. दुसरं म्हणलं उचलली पिशवीन केली उरपाटी मायाश. जी डबा आला, डबा ढिरीवर पडायला आणि टोपण निघायला गाठ संगच. ती चिकट भाजी ढिरीवर पडला महाराज. मेलो म्हणलं, मेलो म्हणून जी म्हातारं उठून घरी गेलं, मेलं पण पुन्हा देवळात आलं नाही बघ. बरं, सावधान, जागरा जाग. घरादारासाठी तुम्ही किती खर्च करा तो तुमच्या हिताचा नाही. तुकोबाराय म्हणतात पत्नीसाठी केलेला खर्च तरी काही हिताचा आहे का? अहो किती खर्च करा पत्नीला, पत्नी म्हणते माझ्यासाठी तुम्ही काही केलंच महिला मंडळाचा कधी नाद करायचं नाही.
नाही.
महाराज असो नाही तर पोतराज असो, काय घेणं देणं नाही. हा, शहाण्या माणसानं घरी डोकं लावायचं नाही. मी तुझ्यासाठी एवढं केलो कवा सुद्धा म्हणायचं बाया सहज म्हणतात, सहज.
नाही.
काय होतं याच्या घरात? मोकळंच होतं का आमचं घर?
काय अवघड आहे महाराज. होतो काय याच्या घरात, मी आली म्हणून सगळं टिकलो झालं बर. आणि महिला सहज बोलत बोलत म्हणतात बघा, सहज किती बी विद्वान माणूस असू द्या, कितीही सहज म्हणतात, माय तुम्हाला तर काडीची सुद्धा अक्कल सहज.
नाही.
आणि माणसं म्हणतात होय होय बरोबर आहे, खरं आहे तुझं, खरं आहे. आणि खरंच आहे. माझ्या मते तर हे खरंच आहे बघा. ज्याचे ज्याचे लग्न झालेत माझ्या सहित आपण सगळे बिनाकले. कसं सांगू का गुड्डू महाराज, कसं सांगू का, आपल्याला जर अक्कल असती आबा तर ती हळवाक आपण वाजवीत आणलं. आपल्या अकलीनं तवा माती खाल्ली, आता काय विचार करून उपयोग आहे. तुका म्हणे उगी राजे जे होईल ते, काय बोलायचं नाही, उगं कानानं ऐकायचं आणि गप्प बसायचं, डोकं लावायचं. होय महाराज, अजिबात शहाण्या माणसाने घरी डोकं लावायचं नाही. परवा आमच्या घरी पूजा होती, मग ती पूजा म्हणताना बायकोनं काय केलं, ते नारळ असतं की बाबा कलश तांब्यावर ठेवतात बघा, डोकं खाली शेंडीवरी असते. बायकोनं गडबडीत उलट ठेवलं महाराज, शेंडी खाली डोकं वर. मी गप्प बसावं का? मी म्हणलं ए अगं ते नारळ उलट झालंय वाटतं. ती म्हणली हो, ती बाहेर सांगायचं म्हणली जगाला, घरात बोलायचं. झालं का मात्र आमचं. मग गप झालो. शेवटी ती नारळ माझ्याकडे बघून मला म्हणलं, महाराज उलट ठेवू सवास ठेवू, माझ मी सोसालो, तुम्ही गप बस. म्हणजे नारळा सुद्धा कळालं बाबा हे पत्नीसाठी कितीही करा पत्नीला काय वाटत नाही महाराज त्याचा. म्हणून घरादारासाठी नाही तर सगळ्या प्रपंचासाठी केलेला सायास हा नशिवंत आहे. तुकोबाराय म्हणतात बघा, नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीणतेचे फळ. संसारासाठी केलेला सायास हिताचा नाही. मग काय करावं तुकोबाराय? तुकोबाराय म्हणतात हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
हित ते